हे या काँग्रेसच्या माध्यमातून होणार आहेत आणि म्हणून त्याला मी अतिशय मनापासून शुभेच्छा देतो.
तुम्ही भाषणात असा देखील उल्लेख केला, मराठी होते, तुम्ही भाषणात असा देखील उल्लेख केला की 25 लाख हेक्टर जमिनीवरती आपण नैसर्गिक शेती ठरवलेलं आहे. यापूर्वी राजभवनामध्ये देखील एक मोठा कार्यक्रम झाला होता. त्या दृष्टीने काय सर वाटचाल असणार?
निश्चितपणे मी सगळ्या सीड कंपनीजला ही विनंती केली आहे की आज केमिकल्सच्या वापरामुळे मोठ्या प्रमाणात आपली जमीन जी आहे ती त्या ठिकाणी बंजर होते, जमिनीचा पोत खराब होतोय, जमिनीची उत्पादकता कमी होते, क्षमता कमी होते. आणि म्हणून आता प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी जे आपल्याला नैसर्गिक शेतीचं मिशन दिलंय, त्या मिशनच्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये 25 लाख हेक्टर जमीन ही नैसर्गिक शेतीखाली आणायची आहे. आणि म्हणून या सर्व सीड कंपनीजला मी विनंती केलेली आहे की त्यांनी नैसर्गिक शेतीची तत्व आणि त्यांचे वाण, त्यांचं बियाणं याची सांगड घालून आमच्यासोबत काम करावं, तशा प्रकारचं बियाणं त्यांनी तयार करावं, अशा प्रकारची विनंती त्यांना केली
तर कर्जमुक्तीसाठी नेमके काय उपाययोजना करता येतील? कारण कर्जमाफी केली जाते, उद्धव ठाकरे सरकारने पण केली होती. 5 वर्षात पुन्हा त्याहून अधिक शेतकरी आता कर्जमाफीची मागणी करतायत. या एकंदरीत सायकलमधून कशी सुटका होऊ शकते?
आहे. म्हणूनच आपण प्रत्येक वेळी हे सांगितलंय की कर्जमाफी महत्वाचीच आहे, पण कर्जमाफी अंतिम उत्तर नाही आहे. अंतिम उत्तर हे शाश्वतता शेतीमध्ये आणणं हे आहे आणि त्याकरता शेती फायद्याची झाली पाहिजे. त्याकरता आमचं जे काही उत्पादनाचं खर्च आहे तो खर्च कमी करणे आणि उत्पादकता वाढवणे हाच याच्यावरचा उपाय आहे. करायचा असेल तर चांगले वाण आपल्याला लागतील, नवीन शेती पद्धत आपल्याला लागेल, मोठ्या प्रमाणात मेकनायझेशन करावं लागेल, शेतीच्या नवीन टेक्निक्स वापराव्या लागतील. त्या दृष्टीनं आपण नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्प किंवा वेगवेगळे प्रकल्प, स्मार्ट सारखे प्रकल्प जे हातामध्ये घेतले आहेत, ते एक प्रकारे शाश्वत शेती तयार करायची आणि शेतीची व्हॅल्यू चेन तयार करायची हा आपला प्रयत्न आहे.
एक मिनिट सीएम सर, पालघर या प्रकरणानंतर आता विरोधकांचा असा आरोप आहे की त्यावेळेस तुम्ही जो आरोप केले होते त्यातल्या आरोपांना भाजपमध्ये जिल्हा परिषदेचे पक्षप्रवेश दिला. अर्थात रोहित पवार, संजय राऊत यांसारख्या अनेक नेत्यांनी आता याच्यावर तुमच्यावर आणि पक्षावर टीका जोडत आहे.
पहिली गोष्ट तर हा जो काही निर्णय या ठिकाणी झालेला आहे तो लोकल स्तरावर घेतलेला आहे, पण तरीही मी माहिती घेतली, मलाही ज्यावेळेस तो निर्णय समजला, एकतर हे जे आरोप लावतायत कालपर्यंत त्यांच्यासोबत होते तर त्यांनी आरोप लावले नाहीत, तोपर्यंत ते चांगले होते, आज आमच्याकडे आले तर ते वाईट झाले. पण आपल्याला माहिती आहे की याचं पूर्ण इन्व्हेस्टिगेशन झालेलं आहे आणि इन्व्हेस्टिगेशन मध्ये काय काय समोर आलेलं आहे ते देखील आपण बघितलेलं आहे. त्यामुळे मला स्थानिक लोकांनी सांगितलं की त्या सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी आम्ही इन्फॉर्मेशन घेऊन त्याची माहिती घेऊनच हा निर्णय घेतलेला आहे.
सर,
खास करके महाराष्ट्र में
सर, बाळासाहेब ठाकरेंचा संजय विरोध देखील आहे. राज्यभरातून शिवसैनिक दाखल होत आहेत. तुम्ही कशा प्रकारे
हिंदू हृदय सम्राट, शिवसेना प्रमुख श्रद्धेय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनी मी त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो. श्रद्धेय बाळासाहेब ठाकरे यांनी या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये हिंदुत्वाला एक नवीन आयाम दिला. हिंदुत्व हे गर्वाने सांगितलं पाहिजे अशा पद्धतीनं त्यांनी लोकांची वृत्ती तयार केली आणि निश्चितपणे मुंबई आणि महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये त्यांचा एक मोठा सहभाग आहे आणि म्हणूनच आमच्या सगळ्यांकरता ते अत्यंत श्रद्धेय आहेत आणि त्यांचे जे प्रखर विचार आहेत त्या विचारांवरच.